माजी आमदार आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे को जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वर चव्हाण भारतीय जनता पार्टीचे इथं उपस्थित नेते माननी वैजनाथरावजी खानळे इथं उपस्थित कल्याणरावजी आखाडे इथं उपस्थित गंगाधर उमरे इथं उपस्थित मोहित मास्टर साहेब फार पटेल साहेब अमर नायकवारे साहेब गवते बाबू सर्व व्यासपीठावर उपस्थित बांधलेवर महायुतीच्या सर्व नेत्यांची व्यासपीठावरील माफी मागून आजच्या या सगळेला मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेल्या माझ्या माता भगिनी वडील झाली मंत्री आणि माझ्या तरुण धावाल आणि पत्रकार मित्रांनो आजच्या या सभेचे घामोशी योगेश भैयाच्या विजयाचा तुफान हे या ठिकाणी आपल्याला सांगतो मी सर्वप्रथम या विधानसभेच्या निवडणुकीत आनरणीय पहिली सहा बीडला योग्य महिलांच्या निमित्ताला दिली त्याबद्दल मी त्यांचे आव्हान मानतो आणि मीडच्या या, या मातीमध्ये मी आदरणीय दालांच आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या वतीन स्वागत आहे विधानसभा मतदारसंघातल्या माझा जनतेला जे काही त्रास झाला

ये राजकारण की भागा भागी होती है। की की भागा भागी होती योगेश भेदारी आदर आदरणीय जयगरान्न योगेश भोया आशीर्वाद जयरताना

राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना आपल्या सर्व योग्य उमेदवार दिला जाईल ते योगेश भैया आता उमेदवार म्हणून आपल्या समोर असत मध्ये कधीतरी समाज माया तुम्हाला कधीच वेळ देणार की या निवडणुकीमध्ये अण्णाने उमेदवारी मानून घेतल्यानंतर योगेश भैयाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षातले आमचेही सहकारी अरुण भाई असतील अमर असतील सगळे होणार नाही

एक अभूतपूर्व योजना की फक्त आमच्या लालक्या म्रेटिश या ठिकाणी आणली की योजना

एवढी योजना शेतकऱ्याला शेतकरी नाही एवढं होऊ नये आता महाविकास आघाडीला टीका ना। करायला ना नाही तरीही अशा पद्धतीने टीका करताय दादा पुन्हा महा सरकार येणार आहे माझी एक विनंती आहे की जाहीर या लोक घेऊन लोन विकासासाठी डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसे देण्याच्या योजना आपण जाहीर केल्यानंतर आपल्यावर टीका घेईल आता ह्यांचा एवढंच वाईट वाटलेलं आहे की सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी माहितीने जायला मी लाट केलंय तर आपलं कसं व्हायचं माझी एकच विनंती या विरोधात विरोधकांना सुद्धा एखादी लाटकी नावाची योजना आणून द्या म्हणजे कायमचे हे सुद्धा बस फक्त एवढंच

योग्रेश भैया त्यांना कुणावर कसलाही भेदभाव नाही म्हणजे सांगतो कुणाचा सन्मान कमी होणार नाही विकासला कुठलाही भेदभाव होणार नाही या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मला सांगाल आता ही सगळी परिस्थिती झालं कितना घरेलू मार्जों के कई जर्म यहीं से पुणे जो तो तो <laughs> तो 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 भी जर्म कार्य कर रहे हैं निवड़न तिकड़ी करनी हुआ है ना देखें मेरा पिक्चर देखा है तो बैठा हुआ है

आज या बीड शिहार मला माहिती आहे त्यांच्या हातून झाला मग दाला असेल धनला असेल डॉक्टर भरत भूषण शेजारे साहेब असतील इथं मान्यवर नगरसेवक बसले ते असतील मागच्या एक वर्षापासून एवढे भाई असतील

पाऊस पडेल नाही पडेल हे अनेक करता सहन केला बीड जिल्ह्यामध्ये जेवढे मोठे सगळे पाऊस जरी पडला नाही तर भरतील आणि संबंध बीड जिल्हा सत्तर आपल्याकडून होणं आवश्यक आहे या बीड जिल्ह्याचं जो मागासले पण नाव आहे तो मागास्रेपन नाव दूर होईल मला सांगा मला या ठिकाणी चार वर्ष पालकमंत्री म्हणून काम करावं लागेल महत्वाचे कार्यालय मध्यवर्ती जिल्हाधिकाऱ्याला

FACA- कॉन्फिडन्स करावं काय बोलावं कुणाला आव्हान करावं याचा याचा विचार इतर मात्र विकासासाठी योगेश भैयाला आपला अमोल मध्या मी कडकडीची विनंती करतो हा दोन विनंती करतो इतर सांगतो धन्यवाद आणि मी दादा या ठिकाणी हा मी आज त्याचे राज्याचे माननीय पप्पू काजे यांना विनंती करतो